तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपण आलोय रोह्याला, म्हणजे गावाला आलोय. काही कारण नाही, असं चालू आहे आपण गावाला. आणि आज आणि समोरच बाजूलाच भाजी मार्केट आहे आणि त्याच्याच बाजूला मच्छी मार्केट आहे. ते खूप भारी आहे, दाखवणार आहे तुम्हाला. आणि आजचा वार सोमवार असल्यामुळे एवढी गर्दी नसेलच, पण नाहीतर रविवार आणि बुधवारची खूप गर्दी असते. ठीक आहे, तर आता आपण जाणार आहोत. आता सध्या तर कोण दिसत नाही आणि सकाळचे बरोबर बघायला गेलात ना 8 वाजून 10, 9 वाजून 10 मिनटं झाले. तर चला आता आलोय आपण इकडे, तर तुम्हाला दाखवतो मी कसं आहे ते. तर आलोय आपण रोहाच्या भाजी मार्केटमध्ये आणि हा आहे बाजूला मच्छी मार्केट. सध्या तर मच्छी दिसत नाही आपल्याला, आज सोमवार असल्यामुळे मच्छी नाही, पण तुम्हाला मी भाजी मार्केट दाखवू शकतो. सकाळचं एकदम ताजी ताजी भाजी सगळे आले. काका आहे करा. तर एकदम फ्रेश भाजी आपल्या रोह्यामध्ये भेटते. इकडे पण सगळीकडे भाजी आहे. सगळ्यांचे चहा चालले काहींची
चला, कोथमीर 10-10 रुपये.
नाही.
मार्केट दाखवा आम्हाला, बी दाखवा, सगळ्याला दाखवा.
हा हो हो, सगळ्यांना दाखवणार.
हा,
किती आता गर्दी आता होईल ना थोड्या वेळात,
थोड्या वेळ नाही, 11 वाजता.
10च्या नंतर होते.
हा.
आमच्या रोहाच्या भाजी मार्केट आहे. आपण पहिला पण आलेलो इथे रोह्यामध्ये, तर परत आलोय. हे बघा, सगळी एकदम फ्रेश भाजी आहे, ताजी ताजी भाजी. एवढा मोठा नाही पण खूप सारी भाजी आपल्याला भेटेल इथे, सर्व प्रकारची, एकदम सिधाच्या सरळच्या सरळच आहे. 10च्या नंतर खूप सारी गर्दी होती. हे बस सेटअप वगैरे सर्व लावतायत आता. जशी जशी गर्दी होईल आता खूप सारी गर्दी होईल. हे सर्वांचा सेटअप चालू आहे, पद्धतशीर एकदम भाजी लावतायत, दिसायला पण खूप चांगलं वाटेल. तर इथपर्यंतच आपला मच्छी मार्केट, आपला भाजी मार्केट आहे. त्याच्या पुढे तर नाही आहे अजून, तर नाही आहे, पण अजून तरी भाजीवाले येत आहेत, ते जसे सेटअप लावत आहेत. रोह्यामधला आमचा भाजी मार्केट आहे. मच्छी मार्केट तर तुम्ही बघितलात मागच्या व्हिडिओमध्ये, आणि आता आपण भाजी मार्केटमध्ये आलो. हे बघा, तर इतकंच असेल एवढा. हे बघा, आता भाजी येत आहे. हे रताळी.
तर आपण आलेलो मागच्या वेळेला पण रोह्यामध्ये आपली फेरी होतच असते. रोह्यामधला मच्छी मार्केट तुम्हाला दाखवलं आणि आता भाजी मार्केटमध्ये आलोय. बाजूलाच आहे जो मच्छी मार्केट आहे त्याच्या बाजूला आहे आमचा भाजी मार्केट. तर सर्वजण थोडंसं सेटअप लावत आहेत. भारी आहे, खूप सगळेजण येतात. 10 नंतर खूप गर्दी होते. हा, आपला रोहाचा भाजी मार्केट दाखवत आहे. काका, आपली भाजी कुठून येते रोह्यातला? रोह्यामध्ये
इथना पुण्याशी.
पुण्याची येते सर्व, सगळीकडे पुण्यातनंच येते. तर रोहा जीची भाजी येते. आता काकांकडनं बोलून घेतलं आपण, तर पुण्याकडनं भाजी येते, म्हणजे फ्रेश एकदम माल आहे पुण्यातनं. म्हणजे आपण आता रायगडमध्ये आहोत आणि रायगडमध्ये रोहामध्ये आणि पुण्यातून ती भाजी येते. तर बघू, खूप जण आलेत. आता सध्या विक्री चालू आहे. तर ही आहे भाजी.
नाही बेटा,
दादा, पहिला गिराईक काय तुझा?
नाही.
पहिला गिराईक. आपली भाजी कुठून येते? आपल्या मुंबई वाशी. एक नंबर. चल, आता आपली कधी गर्दी कधी होईल इकडे? 10 नंतर होते. ठीक आहे, चल, thank you बाबा. चल, अजून तरी गर्दी नाही झाली. 10 नंतर खूप सारी गर्दी होईल, मग पूर्ण भरलेला असं. आपण जाम लवकर आलो, म्हणजे आता 9:30 वाजायला आलेत, खूप लवकर आलो आपण. सेटअप चालू आहे. दादूस हाय कर. दादा, कुठनं भाजी येते आपली? पुण्यामधून यायला जाम लांब नाही येते ना आपली इथली भाजी. आता तो दादा बोलला वाशिम. आता सध्या तुमचा सेटअप चालू आहे. ठीक आहे, चालेल. चल, तुम्ही बघितलात की आपली जी रोहातली भाजी मार्केट ती पुण्यात नाही येते, पुण्यात नाही येते, वाशी मुंबई ठिकाणीत नाही येते, खूप लांबून लांबून येते. आणि रोहातला पण पब्लिक खूप जण आहे, ते आपले भाजी घ्यायला येतो. आता थोड्याच वेळात 10 नंतर गर्दी होते, पण आपण आता लवकर आल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. तर मस्त आहे भाजी मार्केट. तर काका, तुम्ही कुठचे, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव हा दमखाडी, गणेश नगर, गावातले.
आपलं रोहातलंच तुम्ही? हां. तर हे आमचे काका रोहाचे, त्यांची पण भाजी बघा कसली भारी आहे. काका, कुठला आली भाजी तुमची?
पुण्यावरून आणतो.
पुण्यावरनं. भरपूर जण पुण्यावरनंच आणतात.
भरपूर आहे, सगळे पुण्यावरून.
ठीक आहे. आपला भाऊ पण इथेच आहे बघा.
बटाटा पण पुण्यावरून.
सर्व कांदा बटाटे सर्व.
नंतर ये, नंतर.
नंतर गर्दी भेटेल ना?
गर्दीमध्ये फुल गर्दी, नंतर ये. लय बरेच जण येऊन गेले इथं शूटिंग काढून ना.
हा हा.
तर आमच्या रोह्यामध्ये गॅलेक्सी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आता नवीन झालंय. आपला जो भाजी मार्केट आहे त्याच्याच बाजूला आहे, नवीन हॉस्पिटल तयार झालंय. हळूहळू गर्दी होते, थोड्या वेळानंतर खूपच गर्दी होणार. गाईज आपण आलेलो आज रोह्याच्या भाजी मार्केटमध्ये. खूप सारी भाजी आलेली, म्हणजे आपली जी भाजी आहे ना रोह्यातली, ती पुण्यावरनं येते, वाशीवरनं येते, खूप लांबून येते रोह्यामध्ये विकायला. आणि खूप ताजी भाजी होती, पण अजून तर गर्दी नव्हती. 10 नंतर गर्दी होते असं ते बोलत होते भाजीवाले. पण सर्व जण चांगले आहेत. आमचा रोह्यातला पब्लिक खूप चांगला आहे. तर आपण 10 नंतर येऊ, जर आपल्याला टाइम भेटला ना तर 10 नंतर येऊ, बघू रोह्यातली गर्दी किती आहे ते. आणि आजूबाजूची पण दुकानं आहेत भरपूर जण. मच्छीचे पण आज मच्छी सोमवार असल्यामुळे मच्छी नाही एवढी, पण आलेत कंदमुळे वगैरे. हे बघ इकडे पण बाजूला पण. तर ही आहे भाजी, आपली गावची भाजी आहे, घरची भाजी आहे. काय काय घरी पिकवलेली भाजी आहे ना,
हो, गावठी.
गावठी. ही आहे पूर्ण गावठी भाजी. हे बघा चिंच, चिंच आहेत. काकाने काकडी आणले, भेंडी. काय कुठचे तुम्ही?
हा,
तुमचं गाव कोणतं?
मी मुरबाडचा आहे.
मुरबाड. आपल्या रोहाच्याच इकडे आला ना?
नाही, कल्याण मुरबाड.
एवढ्या लांबून येता तुम्ही?
मी इथंच राहतो.
नाही, ते इथं राहतो.
हा.
राहतो इथं.
आणि भाजी कुठे पिकवता मग?
भाजी आम्ही विकत घेतो.
विकत घेता. आणि तुम्ही इकडे पिकवता फक्त?
हा, हे
सर्व विकतच घेतात.
आम्ही रोयात.
तुम्ही रोहायचे.
सर्व विकतच घेतो आम्ही भाजी.
बघा गावठी भाजी कशी आहे, भेंडी वगैरे सर्व गावठी आहे. कढीपत्ता, मिरची.
गावठी भेंडी,
मग संध्याकाळपर्यंत संपतो सर्व.
गावठी भेंडी, गावठी काकडी आहे.
गावठी भांडे आपल्या भेंड्यांनाच जास्त भाव आहे, म्हणजे आपल्या गावातली गावाकडची लोक म्हणजे इकडची सगळी गावचीच भाजी घेत असतील.
हा, गावठी गावठी.
ठीक आहे, चला जातो. चला बाय करा. चला. तर या गावठी भाजी खूप सारी संपते इकडे, आपल्या इकडे रोहामध्ये. लांबून लांबून येतात. आपल्या रोह्यातला पण पब्लिक भरपूर आहे. अजून इकडे पण हे बघा, हे बघायला गेलात ना. आणि आता सध्या सीझन आहे बोरांचा. तर हे बघा, तुमच्याकडे या बोरांना काय बोलतात नक्कीच सांगा. आवळा वगैरे, हे आपले मक्के आहेत, हे भुशेंगा आहेत, हे कच्ची बोर खूप सारे. रताळी पण आलेत, उपवासासाठी खूप चांगली असतात. सीताफळ वगैरे आहेत, सगळं भाजी मार्केट. हे आहेत सर्व उकळलेले.
वा, मोड आलेले आहेत भाजी. तर हे बघा, ही आहे गावची भाजी, गावठी भाजी. ताई आहे का ना? ही आपली भाजी कुठनं येते? आपली घरचीच भाजी आहे ही सर्व? म्हणजे आपली ही घरची भाजी आहे सर्व. मस्त. कुठचे तुम्ही? मसाई. आपला इथला ही मसाडी रोहा काला तेलकर मसाडी. मस्त का की भाजी करता तुम्ही? आपल्या रोहातला येतात ना सर्वजण इथे भाजी घ्यायला? मस्त एकदम ताजी ताजी भाजी आहे. आता 10 वाजल्यानंतर गर्दी होईल ना सर्व. चला, इकडे पण सर्व गावठीच भाजी आहे. सर्व गावचीच भाजी आहे ना आपल्या घरची? एक नंबर, मस्त एकदम ताजी ताजी भाजी. आपले शेतकरी खास म्हणून आपल्या गावची घरची भाजी चांगलीच असते. एकदम मस्त. बघा गावठी भाजी कशी असते आणि आपली खताची भाजी ही सगळी आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेली भाजी ही अशी असते. <laughs> ही आहेत गावठी केली, ही आहेत गावठी केली. हा, हे पण आपल्या घरचीच आहेत केली. काय म्हणता, मस्त एकदम. मग तिकडे का नाही आवाज मग भाजी मार्केटमध्ये?
तिकडे आता हॉस्पिटल झालंय ना.
हा, नवीन झालं ना आता.
भाजी मार्केटला तिकडं नाही ना, ही गावठी भाजी असते ना कागदावर.
आणि हा आहे आंबा, या वर्षीचा पहिला आंबा आपण बघतोय. हा कोणता आंबा बोलतो याला? चोतापुरी. तर सुरुवातीचा पहिला आंबा चोतापुरी आंबा असतो आणि आपल्या इकडे रोह्यामध्ये आलाय. हा आपल्या घरचाच आंबा आहे. काय बोलता, खूप लवकर झाला चोतापुरी आंबा. हे बघा पडवल वगैरे सर्व आहेत. ताजी ताजी भाजी या काकींकडे घ्यायला कोण माझ्या इथला सबस्क्रायबर असेल रोह्यामधला, खूप ताजी भाजी आहे. चला thank you. अजून इकडे पण सगळीकडे लावलेत भाजी. चिंच बघा, चिंच चिंच बघितलं ना का तोंडाला पाणी सुचतो. चिंच, आवळा, हे बघा गावची काकडी. तर इकडे पण भाजी लागली. ही पण सगळी गावचीच भाजी आहे, आपल्या घरची भाजी. काही घरचीच भाजी आहे ना सर्व. हे आहेत आलूवड्या, आपल्या फेवरेट आहेत आलूवड्या. हे मस्त आहे बघा, आवळा आहे, भेंडी, फ्लावर, सर्व सगळी भाजी भेटते. आणि काकीने मस्त सेट केलेत एकदम.
चला, आता आलोय. इकडे पण गावठी केले आहेत. शेकटाच्या शेंगा, त्या तुरीच्या शेंगा, हे बघा सर्व. दुधी भोपळा सर्व मस्त एकदम आहेत. सो गाईज, तुम्ही बघितलात आपला रोह्याचा भाजी मार्केट. आपण गेलेलो भाजी मार्केटमध्ये आणि मी नंतर व्हिडिओ नाही काढले, पण शेवटचं म्हणून आता आलो, गावाला पोचलो संध्याकाळचं. आणि भाजी मार्केट तुम्ही बघितलात रोह्याचा, कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटद्वारे. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.